ॲक्च्युली आपलं मेन स्पेशलायझेशन आहे इम्प्लांटमध्ये आहे. फुल माउथ रिहॅबिलिटेशन हे आपली स्पेशालिटी आहे. ज्यांना एक पण दात नाही आहेत, काय नाही, त्यांना आपण 2 ते 3 दिवसामध्ये फिक्स दात देण्याची आपल्याकडं सुविधा आहे. तेवढी टेक्नॉलॉजी आणि तेवढं परिपूर्ण असं आपण क्लिनिक ठेवलेलं आहे. तर ॲक्च्युली इंटरनॅशनल स्टँडर्डप्रमाणे आपण हे क्लिनिक हे केलेलं आहे. मॅक्झिमम सगळीकडे 3 दिवसामध्ये फिक्स दात देण्याची संख्या पुण्यामध्ये किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये खूप कमी लोक करतात. त्यातला आपण एक आहे की ज्यांना एक पण दात नाही आहे, त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये आपण फिक्स दात देऊ शकतो.
Everyone, please follow, like, share, comment, and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Congratulations to Dr. Ganesh and Dr. Adira for opening their second dental clinic. I have been associated with them from the beginning when they started in Pune. Very outstanding couple and a great doctor with utmost care and also a very personal touch to the patients. Me and my family members, including my wife, has been going on a regular basis. We are not mostly going for curative but for preventive. And they are very good in supporting us in the preventive and also guiding us. May God wish a great success and serve the society and also make a great name in the city of Pune. Thank you.
Fantastic आहे. आपल्याला ज्या ज्या काही अडचणी येतात त्याचं स्पष्टपणे त्यांनी सांगतात, काही त्रास होणार नाही. आणि इनिशियल दात काढल्या काढल्या त्यांनी टेम्पररी दात दिले आणि जेवायचं माझा प्रश्न मिटला. आणि नंतर 2 महिन्यानंतर त्यांनी पूर्ण परमनंट दात बसवले, इम्प्लांट केलेले दात बसवले. माझे पण आणि मिसेसचे पण, दोघांचं उत्तम चाललेलं आहे.
बाबा, ते सरळ करा. हा, ते सरळ सरळ नाही ना, उलट उलट झालं, उलट झालं ते. हा, असं हा.
डेंटल ट्री या क्लिनिकमध्ये आहोत आणि आत्ता आपण बघितलं की अतिशय सुंदरपणे या क्लिनिकचं उद्घाटन या ठिकाणी यांचे जे आजोबा, वडील असतील, त्यांच्यामार्फत झालेलं आहे आणि ही दुसरी शाखा आहे ज्यांचं हे उद्घाटन झालेलं आहे. हा प्राईम लोकेशन आहे पुण्यातील कोकणे चौकाच्या जवळील. या प्राईम लोकेशनला कांबळे कुटुंबियांकडून हे जे क्लिनिक उभारण्यात आलेलं आहे, ते अतिशय सुंदर असं हे क्लिनिक आणि सुसज्ज असं सर्व सोयीनियुक्त आपण बघत आहात. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. अविनाशजी, काय सांगाल? ही दुसरी शाखा आपण ओपन करत आहोत, तर ही जी प्रगती झालेली आहे, या प्रगतीबद्दल आपण काय सांगाल? या समृद्धीबद्दल आपण काय सांगाल? ह्या शाखेबद्दल काय सांगाल? कशा प्रकारे आपण शुभेच्छा देताय?
सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र. ही डेंटल ट्रीची दुसरी शाखा आहे. पहिली शाखा 8 वर्षाच्या अगोदर आम्ही औंधला चालू केली होती आणि त्याला ह्या दोघांच्या मेहनतीने चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सगळे पेशंट्स खूप हॅप्पी आहेत आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक शाखा असावी असं पेशंटनीच सुचवलं की बाबा, आम्हाला तिकडे यायला खूप लांब होतं, तर पिंपरी चिंचवडमध्ये पण तुमची एक शाखा तुम्ही ओपन करा. तर त्यांनी तो प्रयत्न केलाय आणि सुकाई चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही तिसरी चॅरिटेबल डेंटल क्लिनिक चालू करतोय लवकरच औंध रोडच्या भागामध्ये, जिथे आम्ही नो नफा ना तोटा या तत्वावरती क्लिनिक चालू करणार आहोत. धन्यवाद.
या ठिकाणी डॉक्टर गणेशजी कांबळे त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेऊया की इतकं सुंदर असं हे जे क्लिनिक आपण उभारताय त्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे आणि तुम्ही काय आवाहन कराल सर्व लोकांना, परिसरातील जनतेला?
ॲक्च्युली आपलं मेन स्पेशलायझेशन आहे इम्प्लांटमध्ये आहे. फुल माउथ रिहॅबिलिटेशन हे आपली स्पेशालिटी आहे. ज्यांना एक पण दात नाही आहेत, काय नाही, त्यांना आपण 2 ते 3 दिवसामध्ये फिक्स दात देण्याची आपल्याकडं सुविधा आहे. तेवढी टेक्नॉलॉजी आणि तेवढं परिपूर्ण असं आपण क्लिनिक ठेवलेलं आहे. तर ॲक्च्युली इंटरनॅशनल स्टँडर्डप्रमाणे आपण हे क्लिनिक हे केलेलं आहे. मॅक्झिमम सगळीकडे 3 दिवसामध्ये फिक्स दात देण्याची संख्या पुण्यामध्ये किंवा ऑल ओव्हर इंडियामध्ये खूप कमी लोक करतात. त्यातला आपण एक आहे की ज्यांना एक पण दात नाही आहे त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये आपण फिक्स दात देऊ शकतो.
एकंदरीत आपल्या समाजामध्ये ओरल हेल्थ ला घेऊन खूप उदासीनता आहे, तर काय म्हणाल तुम्ही तुमच्या पेशंट्सला किंवा एकंदरीत समाजाला की ओरल हेल्थवर कसं लक्ष द्यावं?
ॲक्च्युली जंक फूड आणि बाकीच्या फूडमुळे आता रिसेंट जी जनरेशन आलेली आहे त्याच्यामुळे त्यांचे दात किडण्याची प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. तर दोन वेळा ब्रश करणं, प्रत्येक खाल्ल्यानंतर गुळणी करणं, असे प्रिकॉशनरी प्रिव्हेन्शन जर व्यवस्थित केलं तर ते जास्त चांगलं आहे रादर दॅन कुठली ट्रीटमेंट घेण्यापेक्षा. तर आमचा पण ह्या क्लिनिकद्वारे हाच एक संदेश असेल की कोणतीही ट्रीटमेंट घेण्यापेक्षा जर तुम्ही प्रिव्हेन्शन चांगलं केलं तर डॉक्टरकडे जाण्याची वेळ लागणार नाही तुम्हाला आणि कमीत कमी ट्रीटमेंट आणि इन्व्हेसिव्ह ट्रीटमेंटसाठी जावं. ज्यांना गरज आहे त्यांच्यासाठी आहेच आहे मी, पण नाहीच ट्रीटमेंट झाली तर जास्तीत जास्त चांगलं आहे.
आतापर्यंतच्या अनुभवामध्ये आपण कोणती प्रक्रिया, म्हणजे कोणता पेशंट हँडल केला जो खूप क्रिटिकल होता आणि त्यामध्ये तुम्हाला खूप
असे खूप सारे पेशंट आपण ट्रीट केलेले आहेत ॲक्च्युली, की ज्यांना एक पण दात नाही आहे आणि वर्षानुवर्ष त्यांना खाता येत नव्हतं आणि त्यांना आपण 2 ते 3 दिवसामध्ये स्क्रू टाकून, वरती 7-8 स्क्रू, खाली 7-8 स्क्रू टाकून त्यांना 2 ते 3 दिवसामध्ये दात दिलेले आहेत आणि त्यांचं पूर्ण जीवनच बदललेलं आहे. खाणं वगैरे, त्यांची प्रकृती, त्यांचं पचन हे सगळं सुधारतं त्यामुळे. तर असे खूप सारे पेशंट आपण लास्ट 10 ते 15 वर्षामध्ये ट्रीट केलेले आहेत.
मी डॉक्टर आतिरा, हा माझा हस्बंड डॉक्टर गणेश आहे. आम्ही 8 वर्षपूर्वी औंधमध्ये आमचं क्लिनिक होतं डेंटल ट्री नावाचे.
खूप चांगले रिस्पॉन्स आले. खूप पेशंट्स, 5000+ पेशंट्स आम्ही तिकडे केले. त्याच्यानंतर पेशंट्सच्याच रिक्वेस्टनी आम्ही पिंपरी चिंचवडमध्ये दुसरं शाखा आता उघडले. सर इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे आणि आम्ही जनरल डेंटिस्ट्री आणि स्माईल डिझायनिंग सगळं करते. सगळ्यांच्या प्रेम आणि सपोर्ट आम्हाला द्या.
एक्चुअली हम लोगों ने ये मेन हमारा बिजनेस है कुरियर का, DTDC courier का मास्टर फ्रेंचाइजी है. वहाँ से 95 में हम लोगों ने पहला ब्रांच स्टार्ट किया. उसके बाद अभी पूरा पुणे का, महाराष्ट्र का सुपर फ्रेंचाइजी है और ऑलमोस्ट 200-250 लोग काम करते हैं और 25 करोड़ का हम लोग अभी टर्नओवर कर रहे हैं. उसके बाद हमारा चैरिटेबल ट्रस्ट है, सुखाई चैरिटेबल ट्रस्ट. सुखाई चैरिटेबल ट्रस्ट के थ्रू हम लोग के सोशल एक्टिविटी हम लोग करते हैं. हम लोगों ने 7 बुद्ध विहार बनाए हैं, बहुत सारे मंदिर बनाए हैं. हम लोगों का क्रिकेट क्लब है, फुटबॉल क्लब है और जो वंचित घटक है, जिनको एजुकेशन के लिए या हेल्थ के लिए जहाँ जहाँ पे भी ज़रूरत है, तो हम लोग चैरिटेबल ट्रस्ट के वहाँ से काम करते हैं. अब ये छोटे भाई ने जब हम लोग, मेरा 10th fail हुआ और जब पढ़ाई करने का टाइम आया तो ये घर में सबसे होशियार था, तो उन्होंने डॉक्टर बन के फिर एक ब्रांच का दो ब्रांच और उनका बहुत फ्यूचर में एक्सपेंड करने के कोशिश कर रहे हैं. तो बहुजन लोगों को एक ही है कि हम लोगों को थोड़ा सा अगर दो चीज़ों में हम लोग पीछे हैं. हम लोग का एक तो कॉन्फिडेंस नहीं होता है. कॉन्फिडेंस नहीं होने की वजह कभी कभी होती है कि एजुकेशन, और कभी कभी ऐसे हम लोग सोचते कि यार ये पॉसिबल नहीं है, लेकिन दोनों चीज़ें पॉसिबल है. आपको एजुकेशन की ज़रूरत है, जैसे ये फील्ड में आप जाओगे तो आपको एजुकेशन की ज़रूरत है, बिजनेस में भी ज़रूरत है, लेकिन बिजनेस का बेस स्टार्ट करने के लिए एजुकेशन ही चाहिए ऐसा कुछ नहीं है. तो आप आपके अगर ईमानदारी से आप काम करो, थोड़ी सी ईमानदारी और कष्ट अगर आप करते हो तो आप 100% सक्सेस हो जाओगे. न्यूनगंड रखने का कोई जरूरत नहीं है.
ठीक है, मेरा स्पेशलाइजेशन है प्रोस्टोडोंटिस्ट हूँ मैं, प्रोस्टोडोंटिस्ट एंड इम्प्लांटोलॉजिस्ट है. इसमें 5 साल पहले BDS करने के बाद 3 साल का एक स्पेशलाइजेशन कोर्स होता है. वो कोर्स मैंने government dental college Calicut Kerala से किया है. तो मेरा मेनली स्पेशलाइजेशन इम्प्लांट में है. वो लास्ट 15 साल से मैं ये कर रहा हूँ.
आप दोनों डॉक्टर हैं?
हम दोनों डॉक्टर हैं. ये मेरी वाइफ है डॉक्टर आदिरा. उनने
मैं डॉक्टर आतिरा, मैं भी BDS government dental college Calicut से किया है और हम लास्ट 8 इयर्स से हमारी क्लिनिक है औंध में, पर ये दूसरी सेकेंड ब्रांच है हमारा.
ऐसा क्या करते हो आपकी लोग आपकी तरफ अपने आप आ जाते हैं?
हम ऐसे लगते हैं मुझे, हम बेसिक से स्टिक करते हैं. मोस्ट Basics आप जब फॉलो करते हो और प्रिवेंशन हमेशा क्योर के लिए, हमेशा cure is better than cure, वो हमारा मेन मोटो है. वो हम बेसिक से प्रिंसिपल वो पकड़ के जाते हैं, इसलिए हमारी तरफ से ज़्यादा पेशेंट अट्रैक्ट होते हैं, ऐसे मुझे लगता है.
पे बॅक टू सोसायटी इस कॉन्सेप्ट पे आप लोग कुछ कर रहे हो क्या?
पे बैक सोसाइटी पे हम एक्चुअली उसी लेवल पे ही हम काम करते हैं नॉर्मली और एक थर्ड ब्रांच हम खोलने की कोशिश कर रहे हैं एज ए ट्रस्ट, तो उसमें नो लॉस नो प्रॉफिट के अकॉर्डिंग हम काम करने के लास्ट नेक्स्ट वन ईयर में हम हमारा प्लान है कि जो भी वंचित घटक है और जो इकोनॉमिकली बैकवर्ड है, उनके लिए हम मिनिमम कॉस्ट में कैसे हम उसको इम्प्लांट ट्रीटमेंट और एडवांस ट्रीटमेंट दे सके, ये हम ट्राई करेंगे.
मी माझ्या दाताचं आणि मिसेसच्या पण दाताचं इम्प्लांट केलेलं आहे आणि डॉक्टरकडे केलं आहे. अतिशय उत्तम दोघांचंही झालेलं आहे आणि गेल्या 3 वर्षापासून आम्हाला काही त्रास झालेला नाही. फॅन्टॅस्टिक आहे. आपल्याला ज्या ज्या काही अडचणी येतात त्याचं स्पष्टपणे त्यांनी सांगतात, काही त्रास होणार नाही. आणि इनिशियल दात काढल्या काढल्या त्यांनी टेम्पररी दात दिले आणि जेवायचं माझा प्रश्न मिटला. आणि नंतर 2 महिन्यानंतर त्यांनी पूर्ण परमनंट दात बसवले, इम्प्लांट केलेले दात बसवले. माझे पण आणि मिसेसचे पण, दोघांचं उत्तम चाललेलं आहे.
Congratulations to Dr. Ganesh and Dr. Adira for opening their second dental clinic. I have been associated with them from the beginning when they started in Pune. Were outstanding couple and a great doctor with utmost care and also a very personal touch to the patients. Me and my family members, including my wife, has been going on a regular basis. We are not mostly going for curative but for preventive. And they are very good in supporting us in the preventive and also guiding us. May God wish a great success and serve the society and also make a great name in the city of Pune. Thank you.